आयुर्वेदाचे महत्त्व आणि पचनसंस्थेचे आरोग्य. भारतीय आयुर्वेदशास्त्रानुसार अग्नी म्हणजे पचनशक्ती ही आरोग्याचा पाया आहे. पचनशक्ती नीट नसेल तर वात, पित्त, कफ या दोषांचे संतुलन बिघडते. त्यामुळे पोटातील Gases, Bloating, पोटफुगी, पोट जड होणे अशी लक्षणं दिसू लागतात. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या आहारविहारामुळे ही समस्या अधिक वाढते. Ayurveda हे फक्त औषधच नाही, तर आचार विचार, आहार विहार, दिनचर्या, ऋतुचर्या, पंचमहाभूत तत्व आणि संपूर्ण स्वास्थ्य टिकवणारी विज्ञान शाखा आहे. अतिशय नाजूक पद्धतीने प्रत्येक व्यक्तीच्या प्रकृतीनुसार Ayurveda उपचार सांगतो. आयुर्वेदावर विश्वास असेल तर आयुष्यभर निरोगी राहता येते, अशी अनेकांची प्रचिती आहे. Bloating, Gases, पोट जड होण्याची कारणे. चुकीचे आहार संयोजन, फळांसोबत दूध, पनीर यांसारख्या गोष्टी खाणे, सतत बैठं, हालचाल नसणे, अति मसालेदार किंवा तळलेलं खाणे, शिळं, जड, पचायला अवघड अन्न सेवन, जेवताना किंवा जेवणानंतर लगेच जास्त पाणी पिणे, रात्री उशिरा जेवण, कमकुवत पचनशक्ती म्हणजे अग्नी मंदावणे, मानसिक तणाव किंवा झोपेचा अभाव. नेहमी पोटफुगी, गॅस, जडपणाचा त्रास राहतो, त्यासाठी आयुर्वेदिक घरगुती उपाय. आहारातील बदल. अन्न हळू व नीट चावून खावे. शक्यतो ताजं, सकस आणि हलकं अन्न घ्या. पचनशक्ती योग्य ठेवणारे मसाले वापरा, जसे जिरे, ओवा, आले, हळद, हिंग, सैंधव मीठ. शक्यतो साय, तूप, ताक, दही, प्रोबायोटिक पदार्थ नियमित खा. जास्त प्रमाणात कच्च्या भाज्या, कोल्ड्रिंक्स, मैदा, पेस्ट्री वगैरे टाळा. घरगुती उपाय. हिंग सैंधव चूर्ण. अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा सैंधव मीठ आणि थोडा ओवा एकत्र करून पाण्यासोबत घ्या. तूप आणि सैंधव मीठ. एक चमचा ताजं गाईचं तूप थोड्याशा सैंधव मिठासह जेवणापूर्वी घ्या. ओव्याचं पाणी. ओवा एक चमचा थोडा भाजून साध्या पाण्यात उकळून ते पाणी गाळून प्या. आलं, लिंबू, हळद चहा. आलं, हळद, लिंबू, जिरे हे सर्व उकळून त्याचा चहा व दिवसभरात एक ते दोन वेळा घ्या. बडीशेप व साखर. जेवणानंतर बडीशेप प्लस साखर चावून खा, पचनक्रिया सुधारते. अतिरिक्त आयुर्वेदिक उपाय. हिंगवाष्टक चूर्ण, दिव्य गाशर चूर्ण, त्रिफळा चूर्ण बाळ्यांच्या साखर मिश्रणासह वापरता येऊ शकतात. प्रोबायोटिक म्हणजे ताक, छाछ, दही, घरगुती लोणचं, आमटी, वरण असावं. हलकं व्यायाम. दररोज चालणे, योगासन, कपालभाती, पवनमुक्तासन करावा. घरी केलेले उपाय उपयोगी असले तरी दीर्घकालीन किंवा सतत त्रास होत असेल तर अनुभवी वैद्यराजांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण प्रत्येकाची प्रकृती, दोष आणि अन्न व्यवहार वेगळा असतो. प्रत्येक उपचार वैयक्तिक असावा लागतो. खात्रीशीर व विश्वासार्ह उपचारासाठी कोल्हापूरचे सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचे अनुभवी व खात्रीशीर सल्ल्याचा लाभ घ्या. त्यांच्या रुग्णालयात आधुनिक विज्ञान, पारंपरिक Ayurveda आणि घरगुती उपाय एकत्रितपणे रुग्णाच्या समस्या मुळापासून बऱ्या होण्यावर लक्ष केंद्रित केले जाते.
ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पोटाच्या आरोग्यासंबंधी असे नवीन वैज्ञानिक आणि पारंपरिक शास्त्रावर आधारित महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलसोबत राहा.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, Don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.